महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदेडच्या वतीने नांदेड शहरातील भाग्यनगर कॉर्नर येथे आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठी मनसे दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन. मराठी मनसे दहीहंडी म्हणजे मराठी अस्मिता जागवणं आणि मराठी माणसांची ही दहीहंडी असल्याचं माध्यमांशी बोलताना आयोजक सदाशिव पाटील बोंढारकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष यांनी.
मी सदाशिव पाटील, मनसे जिल्हा अध्यक्ष, शेतकरी सेना. या वर्षी आम्ही दहीहंडी उत्सव जे साजरा करायचं ठरवलंय ते सार्वजनिक दहीहंडी महोत्सव आहे. यामध्ये जास्तीत जास्त गोविंदांनी येऊन उपस्थिती नोंदवावी अशी आमची विनंती आहे. यावर्षी टायटल आम्ही मराठी मनसे दहीहंडी महोत्सव असं नाव ठेवलंय त्याचं. हा सार्वजनिक महोत्सव आहे आणि मराठी सण, मराठी संस्कृती हे जपायला राजसाहेबांनी सांगितलं आणि त्या त्यामुळे आम्ही यावर्षी दहीहंडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दरवर्षी ठेवतो आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम आणि याच वर्षी ठेवलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहीहंडी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकारी, सैनिकांना व गोविंद गोविंदा पथकांना सगळ्यांना अ, शहराच्या वतीने मी आव्हान करतो आणि सगळ्यांनी शांततेपूर्वक कार्यक्रम सगळे करून घ्यावा अशी मी सर्व गोविंद पथकांना विनंती करतो. आणि शहरात कार्यक्रम असल्यामुळे जल्लोषाचा कार्यक्रम आहे, मराठी अस्मितेचा कार्यक्रम आहे. सर्वांनी या कार्यक्रमामध्ये महिलांनी, अ, युवकांनी, सगळ्यांनी ब- बघावा असा मोठा कार्यक्रम मनसेच्या वतीने ठेवलेला आहे. सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थिती नोंदवावी अशी मी सगळ्यांना जाहीर आव्हान विनंती करतो. अ, दहीहंडी स्थळ स्थळ आहे बी के हॉल, श्रीनगर हॉलजवळ दहीहंडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अ, संध्याकाळी अ, पाच वाजल्यापासून सुरू होईल कार्यक्रम.